नमस्कार मित्रांनो, tharla tar mag मालिकेच्या पुढील भागात आपल्याला हे पाहायला मिळणार आहे की कल्पना आणि प्रताप एक्सपोज पार्टीला आले असतात, तर त्यांना दारातच महिपत आणि साक्षी भेटतात. प्रतापला पाहून महिपत म्हणतो, welcome expo. प्रतापला काही महिपतचं तोंड बघण्याची इच्छा नसते. तेवढ्यातच तिथे सायली आणि अर्जुन येतात. अर्जुन महिपतच्या हातात हात देत बोलतो, thanks for welcome mister Mahipat Shikre. तुम्ही कितीही आडवे आलात ना तरी आमचं काहीही वाकडं करू शकत नाही. अर्जुन आणि सायलीला तिथे पाहून महिपतच्या तोंडावर तर बाराच वाजतात. तर त्याच पार्टीला प्रिया सुद्धा आली असते. प्रिया ड्रिंक घेत असते. प्रिया ड्रिंक घेत असताना महिपत त्या ठिकाणी येतो आणि आता त्या दोघांनी इथे राडा घातला ना तर तू आहेस आणि मी आहे.
बोलतो.
आता इकडे सायली आणि अर्जुन महिपतचं लक्ष दुसरीकडे असताना त्या पार्टीतून पल काढून डायरेक्ट महिपतच्या घरी येतात. सायली आणि अर्जुन गेटवरून चढून महिपतच्या घरात शिरतात. अर्जुन बोलतो, सुरुवात तर चांगली झाली आहे. सायली बोलते, साक्षी विरुद्ध पुरावे सापडल्याशिवाय आज इथून परत जायचं नाही. अर्जुन बोलतो, महिपत सारख्या नीच माणसाला त्याला त्याची जागा दाखवून द्यायलाच हवी. अर्जुन आणि सायली दोघेही एकमेकांच्या हातात हात देत म्हणतात, tharla tar mag. तर येणाऱ्या भागात सायली आणि अर्जुन साक्षीच्या विरोधात खूप मोठा पुरावा शोधतात. तर मित्रांनो, असेच मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.